जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपल्या राज्यातील सर्वात जास्त चर्चेत असलेला जिल्हा म्हणजे अहिल्यानगर जिल्हा. त्याच जिल्ह्याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही अहिल्यानगर महानगरपालिकेवर येणार आहे ते आता आपण पुढे पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की अहिल्यानगर महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगर महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 68 आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगर महानगरपालिकेवर जर 68 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर अहिल्यानगर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण पाहूया. जर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर अहिल्यानगर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 35 नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची अहिल्यानगर महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की अहिल्यानगर महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये अहिल्यानगर महानगरपालिकेवर आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त जागा या शिवसेना या पक्षाला मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त जागा या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, त्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडले आहेत आणि ते सध्या भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला काही परिणाम होणार आहे का ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेना या पक्षाला चांगल्या प्रकारचे यश हे अहिल्यानगर महानगरपालिकेवर मिळणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आताची परिस्थिती अशी आहे की आपल्या राज्यातच नव्हे तर देशामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचं वारा आहे. पण मित्रांनो, याच्यापुढे शिवसेना पक्ष टिकू शकेल का हे सुद्धा पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे एकत्र असताना त्यांना अहिल्यानगर महानगरपालिकेवर नेमके किती नगरसेवक निवडून आले होते ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अहिल्यानगर महानगरपालिकेवर शिवसेना या पक्षाचे 24 नगरसेवक निवडून आले होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये या जागामध्ये काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे याचा काही परिणाम हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला भरपूर यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचे 50 ते 60 आमदार हे महाराष्ट्रामध्ये निवडून आले आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे सुद्धा 100 ते 130 आमदार हे महाराष्ट्रामध्ये निवडून आले आहेत. त्यामुळेच मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, 2018 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 2018 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष.
तर मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षामध्ये सुद्धा यावेळेस फूट पडली आहे. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षातून अजित पवार हे बाहेर पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार हे भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत आणि त्यामुळेच मित्रांनो, याचा काही परिणाम हा येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते पण अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर भरपूर अपयश हे राष्ट्रवादी शरद पवार गटाला अजित पवार भाजपमध्ये गेल्यामुळे झालं आहे. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांचे महाराष्ट्रामध्ये 40च्या आसपास हे आमदार निवडून आले आहेत आणि मित्रांनो, याचा फटका हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला महाराष्ट्रामध्ये बसला आहे. त्यामुळेच मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की गेल्या वेळेस म्हणजेच मित्रांनो, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना अहिल्यानगर महानगरपालिकेवर राष्ट्रवादी या पक्षाला नेमके किती नगरसेवक निवडून आले होते ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या वेळी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना राष्ट्रवादी या पक्षाला 18 जागा या अहिल्यानगर महानगरपालिकेवर निवडून आल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार बाजूला झाल्यामुळे याचा काही परिणाम शरद पवार यांच्या पक्षाला होणार आहे का ते सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, 2018 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2018 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला आता होणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर येत्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की 2018 साली झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 14 जागा या मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना थोडंफार कमी यश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते सुद्धा आता आपल्याला पुढं पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला तर चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये 130 हे आमदार निवडून आले आहेत. त्यामुळेच मित्रांनो, त्यांना आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते पाहणं आता महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताची परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पक्षाबद्दल सर्वच ठिकाणी पॉझिटिव्ह असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, 2018 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2018 साली झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस हा पक्ष 4 नंबरचा पक्ष होता. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळवते ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळेल की नाही ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये नेमके त्यांना किती जागा मिळवत्या ते आता आपण पाहूया.
तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 5 जागा या अहिल्यानगर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश हे अहिल्यानगर महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही प्रमाणात जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं नाही. त्यामुळेच मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं त्यांना यश मिळणार आहे की अपयश हे पाहणंसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये अशी चर्चा आहे की काँग्रेस हा पक्ष येत्या काही काळामध्ये संपणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर काँग्रेस या पक्षाला कमी जागा मिळाल्या तर आता महाराष्ट्रामध्ये असं सिद्ध होणार आहे की काँग्रेस हा पक्ष येत्या 10 ते 15 वर्षात पूर्णपणे संपणार आहे असं सिद्ध होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की आता येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस या पक्षाला महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना गेल्या निवडणुकीमध्ये 3 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांच्या काही जागा वाढणार आहेत का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही अहिल्यानगर महानगरपालिकेवर येणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये तर बऱ्यापैकी यश मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं नाही. त्यामुळेच मित्रांनो, आता होणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर चांगल्या प्रकारचं यश मिळालं तरच काँग्रेस हा पक्ष कुठं तर टिकून राहणार आहे, नाहीतर मित्रांनो काँग्रेस हा पक्ष संपतच जाणार आहे असं आता तरी चित्र आहे. पण मित्रांनो, आता नेमकं काँग्रेस या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण वेळ न लावता लगेचच पाहूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर 3 ते 5 जागा या मिळणार असल्याचं आपलं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना जितक्या गेल्या निवडणुकीमध्ये जागा मिळाल्या होत्या तितक्याच जागा या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपलं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे अहिल्यानगर महानगरपालिकेवर मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये सुद्धा अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, अपक्षांना या निवडणुकीमध्ये 3 जागा मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा या गेल्या वेळेस अपक्षांना मिळाल्या होत्या तितक्याच जागा या निवडणुकीमध्ये सुद्धा अपक्षांना मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट.
तर मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गटाला आता येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे का, ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, आज आपण हे पाहणार आहोत की त्यांना आता होणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार वेगळे झाल्यामुळे याचा काही परिणाम हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का, ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, जिल्ह्यातील काही प्रमाणात आमदार हे राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षामध्ये आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा शरद पवार यांच्या पक्षाला होणार आहे का, ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अहिल्यानगर महानगरपालिकेवर 5 ते 7 जागा या मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना, म्हणजेच मित्रांनो, शरद पवार आणि अजित पवार एकत्र असताना त्यांना 18 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोघं वेगळे झाले असल्यामुळे त्यांना या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकी 18 जागा मिळवणारा पक्ष या निवडणुकीमध्ये 5 ते 7 जागा, म्हणजेच मित्रांनो, त्यांना सर्वात मोठं अपयश हे अहिल्यानगर महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गट बघूया. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला तर अहिल्यानगर महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते तर आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, दोघे वेगळे झाल्यामुळे याचा फायदा हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीलाच होला आहे की दुसऱ्या कोणत्या पक्षाला झाला आहे ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, राष्ट्रवादी गेल्या निवडणुकीमध्ये तर चांगलं यश मिळालं होतं, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळणार आहे की यश मिळणार आहे ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की अहिल्यानगर महानगरपालिकेवर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नेमके किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, अजित पवार हे शरद पवार यांच्यापासून बाजूला झाल्यामुळे त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 40+ आमदार हे महाराष्ट्रामध्ये निवडून आले आहेत. त्यामुळेच मित्रांनो, आता सर्वकडे अशी चर्चा आहे की आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला अहिल्यानगर महानगरपालिकेवर 8 ते 10 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांनासुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीपेक्षा चांगल्या प्रकारचं यश हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 5 ते 7 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला आहेच. पण मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 8 ते 10 जागामध्ये 2 ते 3 जागा या एक्स्ट्रा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही एकत्र असताना 18 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांचा 1-2 जागा या फरक पडणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एक शिवसेना एकनाथ शिंदे गट. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, त्यांना आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे आणि मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यावेळेस नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, अहिल्यानगर महानगरपालिकेवर शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला हा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे अहिल्यानगर महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र असताना त्यांना 24 जागा या अहिल्यानगर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळेस ते वेगळे झाल्यामुळे त्यांना थोडाफार परिणाम होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 10 जागा या अहिल्यानगर महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळवणारा पक्ष म्हणजेच मित्रांनो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला अहिल्यानगर महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते पण आता महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, शिवसेना पक्षाला गेल्या वेळी तर चांगल्या प्रकारचं यश हे अहिल्यानगर महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं त्यांना किती जागा मिळणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला आता येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेची निवडणूक झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमके त्यांना किती जागा मिळणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे त्यांना याचा काही परिणाम होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहेच. कारण का तर मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला भरपूर यश मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, आज आपण आता हे पाहायला लागलो आहे की आता येणाऱ्या 1-1.5 महिन्या महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 10 ते 15 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये सुद्धा अपयश मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 24 जागा या त्यांना मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना 10-15च्या आसपासच जागा मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे बाहेर पडल्यामुळे त्यांना याचा परिणाम हा दोन्ही शिवसेना या पक्षाला होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, दोन्ही शिवसेनेला अपयश या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की सर्वात जास्त जागा या अहिल्यानगर महानगरपालिकेवर कोणाला मिळाल्या आहेत. आणि मित्रांनो, आता येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अहिल्यानगर महानगरपालिकेवर नेमकं कोणाची सत्ता असणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या 1-1.5 महिन्यामध्ये झाली तर सर्वात चांगल्या प्रकारच्या जागा या भारतीय जनता पक्षाला मिळणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे अहिल्यानगर महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला मिळणार आहे. गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 14 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला आता होणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर 20 ते 25 जागा या मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारच्या जागा या त्यांना या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 14 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश अहिल्यानगर महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अहिल्यानगर महानगरपालिकेवर यावेळेस भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे आणि अजित पवार तिघजण मिळून सत्ता मिळवणार. म्हणजेच मित्रांनो, आता जर अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या 1-1.5 महिन्यामध्ये झाली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना प्लस राष्ट्रवादी अजित पवार गट हे तिघे मिळून म्हणजेच मित्रांनो महायुती मिळून अहिल्यानगर महानगरपालिकेवर सत्ता मिळवणार असल्याचं आता तरी चित्र आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच अहिल्यानगर महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला इतक्या चांगल्या प्रकारचं यश मिळेल का? म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला 20 ते 25 जागा या अहिल्यानगर महानगरपालिकेवर मिळतील का? आणि मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला खरंच थोड्याफार कमी जागा या निवडणुकीमध्ये मिळतील का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही अहिल्यानगर महानगरपालिकेवर येणार आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.